शिंदे साहेब.
या ठिकाणी उत्तरामध्ये जे सांगितलेलं आहे त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की दो सोळा सहा दोन हजार तेवीस रोजी एक अहवाल प्राप्त झालेला आहे. त्या अहवालामध्ये अपहार झाल्याचा निष्कर्ष नमूद करण्यात आलेला नाही. फक्त नाबार्डच्या मार्गदर्शक सूचनेच्या ची अंमलबजावणी, सहकार कायद्याच्या बाबतीमधलं उल्लंघन या बाबतीमध्ये कर्ज वाटप करण्याच्या बाबतीमधलं अनियमितता आलेल्या असं निदर्शनास आलेलं आहे. त्यानंतर परत एकदा आपण महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ चे कलम अठ्ठ्याऐंशी अन्वये प्राधिकृत अधिकारी म्हणून उपनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर शहर यांच्या तीन चार दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशाप्रमाणे नियुक्ती करण्यात आलेली आहे. हा नियुक्तीचा अहवाल आपल्याकडे सादर झालेला आहे का? तो जर सादर झाला असेल तर पुढची प्रक्रिया म्हणून आपण कारवाई करण्याच्या संदर्भातून अहवाल येईपर्यंत आपण लगेच कारवाई करण्याच्या संदर्भात निर्णय घेतला तर तो मला वाटतं निर्णयाच्या संदर्भातून आपणच कमिटी नियुक्त केली आणि अधिकारी नियुक्त केला, त्याचा अहवाल यायच्या अगोदरच आपण निर्णय घेणं योग्य होणार आहे का? तर तो अहवाल आपल्याकडे आलेला आहे का? आणि तो अहवाल आला असेल तर तसं त्याप्रमाणे त्या त्या अहवालामध्ये काय मुद्दे आहेत आणि त्याप्रमाणे जर मुद्द्यामध्ये भ्रष्टाचार झाला सदाव म्हणतात त्याप्रमाणे जर तशा प्रकारचं काय झालं असेल, त्याचं नमूद झालं असेल तर त्याचा खुलासा करावा.
तशा प्रकारचा.